वंचित आघाडीचे धुळे लोकसभा उमेदवार अब्दुल रहमान यांनी आज धुळ्यात घेतली पत्रकार परिषद. वंचित आघाडीचे धुळे लोकसभा उमेदवार अब्दुल रहमान यांनी आज धुळ्यात पत्रकार परिषद घेत आपल्या उमेदवारी अर्जासंदर्भात पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे. या दरम्यान अब्दुल रहमान यांनी 2 ते 3 तारखेला आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर धुळ्यात आपण 2 वर्ष पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार सांभाळलेला असल्यामुळे धुळे जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रश्नांसंदर्भात आपल्याला माहिती असल्याने त्याबाबत आपण धुळेकरांचे प्रश्न सोडवण्यात यशस्वी ठरू, असा विश्वास देखील यावेळी अब्दुल रहमान यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर भाजप व काँग्रेसच्या समोर आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी करत असून आपला विजय निश्चित असल्याचं देखील यावेळी बोलताना अब्दुल रहमान यांनी स्पष्ट केलं आहे.
न्याय मिळाला पाहिजे आणि प्रत्येक तालुक्याची, पोलीस स्टेशनची, गावाची काय समस्या आहे त्याच्याबद्दल मला पूर्ण जाणीव आहे. इथे जो सामाजिक जो समीकरण आहे तो फेवरेबल आहे. लोक मला ओळखतात, लोकांची जो कन्सर्न्स आहेत, प्रॉब्लेम्स आहेत ते मला माहिती आहे आणि हे सर्व बघून मी या ठिकाणी उमेदवारीसाठी तयार झाले होते. न्याय मिळाला पाहिजे आणि प्रत्येक तालुक्याची, पोलीस स्टेशनची, गावाची काय समस्या आहे त्याच्याबद्दल मला पूर्ण जाणीव आहे. इथे जो सामाजिक जो समीकरण आहे तो फेवरेबल आहे. लोक मला ओळखतात, लोकांची जो कन्सर्न्स आहेत, प्रॉब्लेम्स आहेत ते मला माहिती आहे आणि हे सर्व बघून मी या ठिकाणी उमेदवारीसाठी तयार झाले होते. त्याच्या आधी आमच्या ओरिएंटेशन, आमच्या जो मेंटल ओरिएंटेशन काय आहे, आम्ही काय बोलतो, आम्ही काय लिहितो, काय करतो, हे सर्व बघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीकडून 31 मार्चला उमेदवारी जाहीर केली. ते जाहीर झाल्यानंतर आम्ही जिल्ह्यामध्ये सक्रिय आहोत. प्रत्येक ठिकाणी आमचे कार्यकर्ते गावागावात जात आहेत आणि लोकांचे लिस्ट तयार करत आहेत. कॉर्नर मीटिंग चालू आहे आणि हे सर्व आमचा जो जो मायन्यूट जो प्लॅनिंग आहे तो सर्व चालू आहे. आणि काही लोक असं अफवा पसरत आहेत की सर जो आहे तो उमेदवारी करणार नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि पूर्णपणे लोकांना तुमच्या माध्यमातून क्लिअर करतो, स्पष्ट करतो की जरी आमचा जो राजीनामा शेवटच्या टप्प्यात आहे, अगदी कोर्टामध्ये केस चालू आहे, उद्या किंवा परवा तो होणार आहे, तरी सुद्धा वकिलांनी सल्ला दिला आहे की काही अडचण येणार नाही, तो नाही झाला तरी सुद्धा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करू शकता. तर 2 किंवा 3 तारीखला मी उमेदवारी दाखल करणार आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण तयारीनिशी, पूर्ण ताकदनिशी मी ही निवडणूक लढणार आहे.